म्हणजे सर्व रोग निदान शिबिर असा हा कॅम्प आहे नुसतच रोग निदान करणे नाही पण हॉस्पिटलमध्ये घेऊन त्यांचा पूर्ण इलाज करणे हे हॉस्पिटल ही जबाबदारी घेतलेली आहे त्यांची सी ओ आपल्याबरोबर आहे ते स्वतः कॅन्सर स्पेशलिस्ट आहेत त्यांची मार्केटिंगचे हेड पण इथे आहेत शासनाच्या ज्या स्कीम्स आहेत ह्या अतिशय चांगल्या आहेत लोकांच्या आरोग्यासाठी पण स्कीम्स त्या स्कीम्सची जाणीव आणि माहिती लोकांना नसते म्हणून असे कॅम्प्सची खूप जरूरत आहे म्हणजे स्थानिक पातळीवर जे सोशल काम करतात या लोकांनी जर हॉस्पिटल्सबरोबर टायअप करून इथल्या लोकांना ती सुविधा दिली तर इथल्या लोकांचा जो तो रोग असतो त्याची निदान करून त्याच्यावर पूर्णतः उपचार हा करण्यात येत आहे आपण बघितलं असेल मागच्या दोन महिन्यात आपण साताऱ्यातील जावलीतील अनेक लहान लहान मुलांचे मोफत शस्त्रक्रिया केलेली आहे बरेच वेळा हे मुलं गरीब कुटुंबातील असतात आणि त्यांना तो इलाज करणं शक्य नसतं स्वतः आर्थिक दृष्ट्या म्हणून एक मध्यस्थ म्हणून जिथं स्कीम अवेलेबल आहे ज्या हॉस्पिटलमध्ये आणि ज्यांना गरज आहे ते काम आम्ही कर्तव्य करत आहोत त्या पेशंटना आयडेंटिफाय करणे त्यांना तिथंपर्यंत पोहोचवणे आणि त्यांचा मोफत इलाज करून त्यांना परत सुखरूप त्यांच्या घरी पाठवणे हॉस्पिटलनी आमच्यासाठी बसेसचे नियोजन केलेलं आहे तिथं जे पेशंट जातील त्यांचे नातेवाईक जातील त्यांच्या राहण्याची जेवण्याची सगळी सोय ही हॉस्पिटल हॉस्पिटलचा पुढाकार आणि कर्तव्य सोशल रुपचं ग्राउंड हो या सर्व गोष्टींमुळे आज हे कॅम्प आणि या लोकांना नमस्कार मी दिलीप शेळखे आम्ही बसात पेठेमध्ये राहतो तर कर्तव्य सोशल ग्रुपद्वारा मला एक बात समजलं होतं ग्रुपमध्ये की असे असे टेस्ट वगैरे हो काय काय व्हायचे तिथं कॅम्प असं आहे संदर्भात आलं होतं मग बऱ्याच लोकांना कसं आपलं माहीत नाही की आपल्याला बी पी जास्त आहे शुगर जास्त आहे मग म्हणजे आपलं रँडमली आपण चेक तर करून घ्यावं काय होतं आपल्याला ते ह्या संदर्भात आलो होतो माझ्या पत्नीला पण आणलं होतं मी इथं त्यांचं जरा वेगळज वयसचा जरा प्रॉब्लेम होता डॉक्टरांना दाखवलं आता तर त्यांनी सजेशन दिलेलं आहे आम्हाला आणि टेस्ट करायला सांगितले त्याने त्याच्यानंतर जर टेस्टमध्ये तशी जर गरज वाटली की आपल्याला ऑपरेशन किंवा बाकी पुढची काय कारवाई करायला लागेल तर ते आम्हाला कोल्हापूरला बोलवतं असे बोललेत नमस्कार माझं नाव मदन गोरे मी अथायू हॉस्पिटल कोल्हापूर इथे मार्केटिंग मॅनेजर आहे आज साताऱ्यामध्ये कर्तव्य सोशल ग्रुप सातारा व अथाई हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या वतीने इथे महारोगीस तपास शिबिर आयोजित केलं आहे या तपास शिबिरासाठी मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळाला आहे या शिबिरामध्ये बरेच पेशंटना गुडघे खुब्याचा त्रास आहे अशा पेशंटचं ऑपरेशन आपण मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी या करणार आहोत तसेच बऱ्याच पेशंटना किडनी स्टोन प्रोस्टेट पित्ताशाचे खडे त्यानंतर अँजिओग्राफी अँजोप्लास्टी बायपास यासारख्या गरज लागू शकते अशा पेशंटनाही आम्ही आमच्या हॉस्पिटलला पुढील उपचार करणार आहोत आत्तापर्यंत जवळजवळ साडेतीनशे ते चारशे लोकांनी लाभ घेतला आहे अजूनही पेशंट्स इथे आले आहेत तरी जास्तीत जास्त साधारक सातारक लोकांनी या शिबिराचा लाभ घ्या कर्तव्य सोशल ग्रुपच्या मार्गदर्शिकाने आमच्या सर्व सर्व कर्तव्य सोशल ग्रुपच्या वहिनीसाहेब वेदांतिका राजे यांच्या माध्यमातून गेले वीस वर्ष कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून अनेक प्रकारची आरोग्य शिबिरे घेतली जातात मग तो नेत्रबिंदू हे मोतीबिंदू तपासणी शिबिर असो नेत्र तपासणी शिबिर त्याचप्रमाणे जयपूर फूट असे अनेक शिबिरं आजपर्यंत घेतलेली आहेत आज, आज आ, या अथाई हॉस्पिटलच्या कोल्हापूरच्या माध्यमातून सर्व रोग निदान शिबिर आणि सर्व रोग निदान नुसतं नाही तर त्यावरचे उपचारसुद्धा हे तिथं नेऊन मोफत केले जाणार आहेत हे मोफत केले जात असताना त्यासाठी जर काही खर्च येणार असेल तर तो कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून उचलला जाणार आहे याशिवाय आजच त्या हॉस्पिटलशी वहिनीसाहेबांनी चर्चा केली की मोठी खर्चिक ऑपरेशन्स असतात बायपास सर्जरी असेल हिप रिप्लेस हिप रिप्लेसमेंट जॉईंट रिप्लेसमेंट त्याचप्रमाणे गुडघ्याची रिप्लेसमेंट हीसुद्धा अगदी मोफत दरात किंवा नाममात्र खर्चात की करून आम्ही देऊ आणि ते कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून शिबिर घेऊन आम्ही करून देऊ आता यापुढे त्या प्रकारचेही शिबिर आयोजित करण्याचा आमचा विचार आहे आज कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून साताऱ्यातील नाही म्हणलं तरी पन्नास हजारावर लोकांना या सर्व आरोग्य शिबिरांचा फायदा झालेला आहे मग त्यात मोतीबिंदू असेल जयपूर फूट असेल बाकीच्या कुठल्या तपासण्या असतील या, या सर्व झालेल्या आहेत यापुढेही कर्तव्य सोशल ग्रुप हा सातारच्या नागरिकांसाठी असाच कार्यरत राहील